हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास घटस्थापनेतील शेवटचा विधी घटविसर्जन या धार्मिक कर्मकांडासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, पुरुष कुळदेवता घटस्थापना षडरात सोप ज्याला आपण म्हणतो, मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्टीपर्यंत. शालिवान शक एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसू नाम संवत्सर दक्षिणायन हेमंत ऋतू शुक्रवार दिनांक एकवीस ते बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चंपाषष्ठी अर्थात घट विसर्जन विधी आपल्याला करायचा आहे. याची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजेपर्यंत आहे. मित्रांनो, नित्याप्रमाणे षोडोपचार पूजा करा, मला वंदन करा. पूर्णाचा महानैवेद्य सर्व देवतांना दाखवून झाल्यावर आपले सर्वांचे ब्राह्मण व जंगम देवतेसह महाप्रसाद सेवन करण्याचा विधी आटोपल्यानंतर आपण लगेच घट विसर्जनासाठी संकल्प सोडावा. विधिवत घट हलवावा व सूर्यास्ताच्या आत सर्व प्रकारचे निर्माल्य जवळच्या वाहत्या पाण्यात सोडावे. प्रथम आचमन, प्राणायाम इत्यादी केल्यावर संकल्प सोडावा. संकल्प सोडण्यासाठी आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, एक फुल वा फुलाची पाकळी व थोडे अक्षत घ्यावे. संकल्प असा आहे. हरोम शिवशिव शंभो राज्ञा प्रवर्तमानस्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चरणवाणी शालिवान शके एकोणावीस सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये विश्वासु नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्ष बुधवार वासरे श्रवण नक्षत्रे वृद्धियोगे कौलकर्णे मकर राशी स्थिते चंद्रे वृश्चिक राशी स्थिते रवी कर्क राशी स्थिते देवगुरु शेषेषु ग्रहेषु यथा यथम राशी स्थितेषु सत्सु एवं गुण विशेषण विशिष्टायां षष्ठी शुभतिथौ मी कडाप्पा मनुगोत्रात उत्पन्न ममो वात दुरित क्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ स्थापित देवतांना उत्थापनम करिष्ये तथाच पंचोपचार पूजनम करिष्ये. आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातातून संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या.
देवतेला क्षमा मागा. हे आमच्या घराण्याच्या कुळदेवता वीरभद्र देवता, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कुळाच्या प्रमाणे आपली सेवा आम्ही केली आहे. आपल्या सेवेत कुठे कमी पडली असल्यास, आमच्या हातून काही चुकभूल झाल्यास आम्हाला मोठ्या मनाने क्षमा कर देवा व पुढच्या वर्षी अशीच आमच्या हातून सेवा घडण्यासाठी आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी तू पुन्हा आमच्या घरी यावेस. धन्यवाद. वीरभद्र देवता, आमच्या घराण्याच्या कुलदेवता, तुम्हाला परत एकदा नमस्कार करू. असे म्हणून घटाच्या तामणावरील ईशान्य भागातील एक फुल उचलावे. देवतेला प्रेमाने नमस्कार करा. थोड्या अक्षता देवतेवर टाका व घट जागचा हलवा. तामण थोडे बाजूला करून घटातील थोडे पाणी चमच्याने काढून कुटुंबातील सर्व मंडळीवर प्रोक्षण करा. तीर्थ म्हणून सर्वांनी ग्रहण करा. नवीन अंकुरित धान्य सर्वांना वाटावे. ब्राह्मण तथा जंगम देवतांना द्या. सोबत अन्न, वस्त्र, दक्षिणा द्यावी. वीरभद्र देवता स्वरूपात एक ब्राह्मण वा लिंगी ब्राह्मण देवतेला आपल्या घरी आमंत्रित करा. त्यांचा योग्य तो यथाशक्ती मान सन्मान करावा. त्यांचे चरण स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. अशा पद्धतीने या उत्सवाची श्रद्धेने, आनंदाने सांगता करावी मित्रांनो, आणि आपल्या नावे पुण्य जमा करावे, कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा घट विसर्जनासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब, मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.